मुलांना आता भूक लागली आहे, 6 वाजले आहेत. तर मी दुपारच्या चपातीचं, दुपारची उरलेली चपाती त्याचा रोल बनवते. तर हे आपण अद्रक, लसूण आणि थोडीशी अर्धीच मिरची घेतली आहे, कारण जास्त तिखट लागेल म्हणून. 2 मिनटं, 2-3 सेकंद असं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये कांदा, गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. जास्त पण अशा शिजून नाही द्यायच्या भाज्या, जरा क्रंचीनेस राहायला पाहिजे त्याच्यात. कांदा, गाजर, शिमला मिरची, कोबी, आणि ह्याच्यात थोडंसं लाल मिरची पावडर, थोडंसं मीठ. गॅसची फ्लेम ऑफ करायची. आता ही दुपारची उरलेली चपाती घेतली आहे, त्याच्यात मी घरी बनवलेलं थोडंसं मेयोनीज होममेड आहे, सॉस, तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल तरी टाकला तरी चालेल, हे मिक्स करायचं. त्यानंतर आता आपण फ्राय केलेल्या ह्या भाज्या आणि चीज. एक मिनिट, माझ्याकडे कॅमेरा पकडायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळं तुम्हाला चीज टाकताना दिसलं नाही. आणि आता हे पूर्ण मी वरती चीज टाकलेले आहे भाज्यांच्यावरती. आणि आता आज आपण रोल बनवूया.
आणि तव्या मी गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तूप किंवा बटर टाकून गरम करू. पहा, अशा पद्धतीने तूप टाकलेलं आहे मी. असं दोन्ही साईडनी गरम करून घ्यायचं. तर अशा प्रकारे तयार आहे आपला गरमागरम उरलेल्या चपातीपासून veg Roll. तर आता आपण याला कट करून घेऊया आणि सर्व करूया. झालेला आहे आपला रोल. नक्की बनवून पहा.